आवा माय बाई, हे तर अजून पसरेल आहे. 9 वाजले ना. जसा काही याचा बाप करोडपती होय आणि एक करोडपतीची अवलाद होय. अरे उठणार आहे मुर्द्यावानाच्या, उठना, 9 वाजले ना.
हा उठतो ना, थांब 5 मिनिटं.
अरे उठणार आहे, उठना मुर्द्यावानाच्या, 9 वाजले ना. काही लोक झोपतात, तो उठ बरं.
अरे थांब ना 5 मिनिटं, अजून 5 मिनिटानं उठतो मी, जाय तू.
असा कसा उठत नाही? 5 मिनिटं म्हणता का? आता तुला उठूनच राहते मी. अकुर्र.
अव माय बिचारे जीव घेत काय लेकराचा, माया किडनीत अटॅक आलता ना.
अरे तर मुर्द्यावानाच्या 9 वाजले ना, काही लोक पसरत.
9 वाजले तर वाजू दे ना, मला कोणता खंतीच्या कामावर जा लागते.
झुडप्या थुत्राच्या खंतीच्या कामाचा बी नाही तू, भाकरीला भार आहे तू. उठ का आता खातरट्टे.
जाय वाय, मी नाही उठत, लय थंडी वाजू राहिली मले.
थंडी वाजू राहिली? मला तर नाही ऐकू राहिली.
मग एक काम कर ना, आमाशिक बाहेर जाऊन पाय, जेव्हा तो हात पाय हेकोळे होतीन तेव्हा तुला ऐकू येईन.
तसा उठशील नाही तू. थांबतोय, मोबाईल घेते आणि त्यातला व्हॉट्सअप उघडून पाहते.
उठलो ना मी, जाय तू चहा घेऊन ये ना.
अरे मोद्यावानाच्या, पहिले ते थोबात इसळ का तसा ढोसत.
पाणी किती थंड असेल व, एवढ्या थंडीत कोण तोंड धुते आणि रोज रोज काय धुवा लागते तोंड, काल तर धुतलं होतं.
तू जर 5 मिनिटात तोंड धुवून आंघोळ करून बाहेर नाही आला ना तर तो या मोबाईल तर बापाजवळ गेला समजून घे म्या.
<laughs> केवढी थंडी आहे बापा, एवढ्या थंडीत मला आंघोळ करायला लावली. <laughs>
एवढा लकलक काऊन करायला बाबू तू?
बाबा केवढी थंडी होय, एवढ्या थंडीत मला आईनं कानी आंघोळ करायला लावली. <laughs>
कायची थंडी वरे बाबू, मला तर उलची थंडी लागून नाही राहिली.
तुम्ही आंघोळ केली का मग समजेन तुम्हाला.
झुडप्या थुत्राच्या पायटीच केली मी 4 वाजता आंघोळ.
अरे अरे बापा बापरे, पायटी 4 वाजता? तुम्ही का टेटीचे अंडे खायला का हो? पायटी केले म्हणता आंघोळ 4 वाजता.
झाली का तुमच्या दोघांची आंघोळ?
हे काय तर मी चालत होतो आंघोळीले, हे गेलं तर पहिले, म्हणून मी म्हटलं आता नंतर करू आपण.
कायचे बाबा बाबा तुम्ही तर पायटी 4 वाजता आंघोळ केली म्हणता ना.
काय पायटी 4 वाजता?
उरे बेटाजी विन्या, पायटी 4 वाजता उठला तू?
कायचं पायटी 4 वाजता? कुंभकर्णाच्या अवलाद आता उठलं ते.
कोणाला म्हटलं होता कुंभकर्णाच्या अवलाद? कोणाला म्हटलं?
अव म्या तुम्हाला काही नाही म्हटलं ना, म्या आपल्या पोराला म्हटलं कुंभकर्णाच्या अवलाद, तुम्हाला काहीच नाही म्हटलं म्या.
हा मग ठीक आहे, मले वाटलं तर मले म्हटलं, मले जर तो म्हटलं असतं ना तर मग लक्षात ठेव.
बाप्पा माई एवढी कोणती मजाल की मी तुम्हाला काही म्हणीन म्हणून.
<laughs> अरे बाप रे, केवढी थंडी होय.
अरे मुळद्या बस ना मोका, कायची थंडी होय, एवढा हो हो करू राहिला. हा पाय बरं मित्र हा भुरिया, हा आंघोळ करून आला की नाही? का रे भुरिया, तू आंघोळ बिंघोळ करून आला की नाही घरी आमच्या?
हाव काकू, आम्ही आंघोळ करून आलो तुमच्या घरी. अबे वानर तोंड्या, काही आंघोळ केली तो? 3 हप्त्या पहिले केलती मी आंघोळ. आंघोळ करूनच हाव मी तेव्हापासून.
घ्या फळेन वा येळे.
बाबू भुरिया, तू काही चहा पाणी?
हाव काकू हाव, आणा ना चहा आणा, पाणी आणा, बिस्कुटा बिस्कुट सरे आणा.
अरे फेंगड्या, मी म्हणत होती चहा पाणी तू तुझ्या घरून करून ये, आणि यायले बी चहा पाण्यासाठी तुझ्या घरी घेऊन जाय. मला त्या थंड पाण्यानं भांडे घासायला जीवावर आलं, आणि ते चहा ठेवला की मग भांडे घासा लागतात. जाय यायले घेऊन.
विन्या म्हणत होते ते बरोबर आहे की माय माय बाप चिंगूस आहेत म्हणून. आ विन्या, चाल ना चाल ना बाहेर, चालत नाही का?
हा ने त्याला त्या संग बाहेर, आता त्याला अजिबात थंडी वाजणार नाही. हिंडायलाच तर पाहिजे दिवसभर मोकाटवाणी.
आई मी का नाही पटकन येतो, मला लय थंडी वाजू राहिली तर जसा आमासा उन्हात बसतो जाऊन. झाकूस न्या मला घरी म्हणस की आपण ऊन को बाहेर जाऊन, आणि ते सायकलवर येऊन बसला ते सावलीत. अबे काय लेका, अबे लेका केवढी गरमी हो राहिली, मला गरमी हो राहिली ती म्हणून म्हटलं आमासा का आपण सावलीत नाही उभं राहू आणि जाऊ ना मग जाऊ ना आपण उन्हात नाही. अबे हो केला, एवढी थंडी वाजू राहिली आणि तू म्हणत की मला गरमी होऊ राहिली. जून महिन्यात झालता का तू? हाव का, एकदम बरोबर बोलला तू. मया जन्म कानी जून महिन्यातला आहे. हा मग बरोबर आहे. गरमाटीत झालता ना तू, ना धळ पाऊस ना धळ ऊन, निरा गरमाट गरमाट, बरोबर आहे मग. हाव ना लेका भुऱ्या, लय थंडी वाजू राहिली ना, चाल ना उन्हात नी लेका. या थंडी थंडीने कानी मी एवढा उरलो एवढा उरलो की डायरेक्ट काळाच पडलो बे. डांबर तोंड्या, तू फॅक्टरीतूनच काळा होऊन येलास, काय तर म्हणते उरलो म्हणून काळा होऊ राहिलो. अबे पक्का कलर होता पक्का. तुला 10 खेप बी पांढरा ऑइल पेंट मारला की नाही तर बेटा तो पांढरा ऑइल पेंट का नाही काळाच्या काळा होऊन जाईन, तो बी एकदम डार्क वाला. तुया बापाच्या स्कूटरले काळा कलर मारला मी 4 खेप. बाबू भुऱ्या, शिल्लक नको वाजत जाऊ, थांब तुया अंगाला अंग घासतो मी, म्हणजे तू बी काळा डोम होऊन जाशील. मान्य केलं की नाही कायटा तू कायटा आहे म्हणून. थांब ना मग सावलीत नाही, उन्हात गेल्यावर काळा पडशील ना अजून.
अ बा चला ना रे उन्हात, लय हिव लागू राहिला ना लेका, मी लय हिवलो ना बे. चालता का नाही मला सांगा, नाही तर मी चाललो मग उन्हात.
अरे बाप, हा गेंग्या बी बोलला. अबे थांब ना गेंग्या, 5-10 मिनिटं जाऊ ना लेका, तू जायला लागशील ना तोपर्यंत 1 घंटा लागेल तुले. त्या गोगलगायच्या पाया पायान जाशील तू गेंग्या, बस ना मुका, थांब ना जसा. अ पट्ट्यो, हे गरमाटीत व्हायलाय, याला गरमाट उरायली, चला आपल्याला थंडी वाजवायली, आपण जाऊ उन्हात नाही.
का रे झिंगऱ्या, गमून राहिलं की नाही आता? आता जरा बरं वाटलं उन्हात नाही आलो तर. हाव ना लेका, मले हे डोक्यातले कॅप का नाही काढून टाकावट राहिली. अबे जाकूस न्या, मग सांगा काय लागते, टाकणं काढून. वा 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 वा, काय उन्हात नाही आणलं, नीरा शेणाचा वास, नीरा उकंडाचा वास. लेको कुठे येऊन उभे राहिले, चांगल्या ठिकाणी तुम्हाला उभं केलं तर म्या, मस्त सावलीत नाही होतो आपण, ताती आणलं. अबे टप्पर मार्या, तू काय आला आमच्या मागे मागे? तुले कोण म्हटलं संग चाल म्हणून, का थांबायचं असतं ना ती?
अबे ले का भुऱ्या, नुसतं शेणाचाच वास आहे ना बे, मग काय होते शेणाचा वास आला तर?
अरे बाप, आज गेंग्या लयच बोलू राहिला. अबे गेंग्या, शेणाचा वास आला तर चालते ना, मले बी चालते, पण अतिले का माणसाच्या शेणाचा वास बी येऊ राहिला ना.
पायाची चोकटाई, लय चोकटाई न वागू राहिला बे तू.
अरे बाप रे बाप, आज सरेच बोलू राहिले मले. लेका केशिया म्हटलं तू बी बोलला, साहेबा गोंगा बी बोलला. तू या पाय पाय पहिले माणसाने टाकेल गुलाबाच्या फुलावर पडेलाय, आता काय तोंड वासू राहिला, जाय पहिले ते पाय धुई.
अरे बाप, मयाच पाय पडायला पाहिजे होता का? लेको कुठे आणलं बे तुम्ही? बर जाऊ द्या, चला मंग्याचं घर जवळ आहे तर ती पाणी घेतो मग पाय धुतो, चला बरं. अरे जमलं रे बेटाजी, मला पाय नाही पडेल गुलाबावर.
अबे गेंग्या, तू काय म्हणून राहिला पाय पडेल नाही म्हणून? तर पॅन्डील बा पॅन्डीले केवढा मोठा फेतका लागेलाय. या विन्यानं आणला तुम्हाला आती. लेको माझ्या संग राहिले असते ना तर तुम्हाला असे गुलाबाच्या फुलावर पाय द्यायचं काम नसतं पडलं. अय भुऱ्या बस मुका, चाल त्या मंग्याच्या घरी चाल, यायचे हात पाय धुवून घेऊ. अबे तर का मग आती झिलप्या जाळसान का? चला ना, म्या का थांबवेला का तुम्हाला? ती थांबवलं तर थांबले नाही तुम्ही, आणि आती मला म्हणून राहिले चाल म्हणून. का रे, हा मंग्याचा आबा होय ना? हाव ना बे, मंग्याचा आबा होय ना तो. अबे पण ले का मला हे समजत नाही, मंग्याचा आबा अति का व्यायाम करू आला का, योगा बिगा करू आला का? एक पाय वरे होय, दोन हात लंबे लाट होय, अंगात सदरा नाही काही नाही, नीरा पडेल होय, करून करायला बुडाई ती.
अबे लेका मी काय म्हणतो, थंडीनं बुडा झाला का कडक ती, खचकला बिचकला काय बुडा?
अबे काही नको बोलू, थांब मला जाऊन पाहू दे. आंबट आंबट वास येऊ राहिला. उरे बेटाजी, हे काय होय?
का रे, हाय का जिता बुडा का गेला?
अबे केशा, बुडा गेला नाही, बुडा हाय अजून. बुड्यानं मस्त गावरान मोहाचा ज्यूस मारेलाय. सध्या बुडा ढगात आहे ढगात, म्हणून एक पाय वर, दोन हात लंबे लाट आणि अंगात सदरानी बुड्याच्या. इसका मतलब तुम समझे दया, बूढ़ा एकदम टाइट है टाइट, ठंडी का पूरा मजा ले रहा है बूढ़ा. दया कुछ तो गड़बड़ है यार, कुछ तो गड़बड़ है. ए मुका बस रे भुऱ्या. मी काय म्हणतो विन्या, आवाज दे बुड्याले, बुड्याले उठव, घरी नेऊन सोडू आपण. हावले का, तेवढंच पुण्याचं काम घडीन आपल्याकडून. असंच एक एक करून आपण पुण्य जमा करू. असंच पुण्य जमा करून करून 10 एकर वावर घेऊ आपण सगळेजण मिळून.
भुऱ्या, मुका बसत का सरकाटापर घरी जात तू? अबे मी कुठे काय बोलू राहिलो बे, तईचा मुका जाव ना मी. विन्या, उठव बर लवकर बुड्याले उठव. ओ आबा, आबा उठा.
कांता, तू फक्त माली होय, बाकी मी तुला कोणाची होऊ देणार नाही. मै कांता.
ओरे बाप, कौन कांता होए? कांता हम तुमको नहीं जानता, लेकिन तुमको बुढ़ा है जानता. तुम्हारे पैकी कोई कांता को जानता क्या? अबे रे का विन्या, कांता बुड्याची बुडी होय, मंग्याची आजी. मग बुडा असा काऊन म्हणून राहिला कांता तू फक्त माली होय? अबे लेको, तुम्हाला काहीच याद राहत नाही. एवढे कसे याद भुले आहे बे तुम्ही? आपल्याला मंग्यानं सांगितलं नव्हतं का की बुड्याचं आणि बुडीचं प्रेम प्रकरण होतं, बुड्यानं जवानीत बुडीला पटवलं आणि लग्न केलं. आता तरी बुड्यानं खाल्ला असेल मार, म्हणून बुडा टाईट आहे की नाही, तर आता बुड्याले जुने दिवस आठवत असतील. भेजात मेंदू आहे गड्याचा भुऱ्या, मले वाटलं खोकाच होय का. अबे माय काय विचार करत, मी जई जन्मलो होतो की नाही तई सरे लोक म्हणत पोट्ट लय हुशार आहे, बुद्धिमान आहे बुद्धिमान. हो का बे? अबे लेका, ते लोक कानी पागल खाण्यातले असतील म्हणून ते म्हणत पोरग बुद्धिमान आहे बुद्धिमान. काय ते मुका बसना असा झोळपीन तुले की बाबू कायटायस की नाही तर कायट्याचा हिरवा निळाच होशील. अय झिंगऱ्या, अय भुऱ्या, तुम्ही का लेको मांजर बोक्या होते का पहिल्या जन्मातले? मुके बसा ना, त्या बुड्याला घरी न्यायचं ना आपल्याला. तू लेका विन्या फक्त मलेच बोल, हे कायट पाय ना, या कायट्याला सांग माया बाऱ्यात काही बोलायचं नाही म्हणा. अरे बापा भुऱ्या, सऱ्यात पहिले तू मुका बस, तैची त्वाईच पटर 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 चालू आहे.
बुडा, ओ बुडा, अरे राजा घरी चला ना, ते कांताबुडी वाट पावरेले ना, जेवायची थांबेला न ते, चला बरं.
Oh my God, what you काय टॉकिंग? मै कांता बुडी is उपाशी राहींग. We want to go my घर, बुडी is not eating. Oh my God, immediately I going my घर. But I can't उठिंग. I am not हालिंग ना डोलिंग पुक पुक करिंग. I am उठिंग and चालिंग बी तर नागमोळी चालिंग. So you young man, please help me go to me parcel on my घर. Please help me, young man.
अरे बाप, इंग्लिश बुडा तर फुल इंग्लिश झाडू राहिला. अबे तर बुड्याना गावरान नाही इंग्लिश मारली असेल म्हणून बुडा फुल इंग्लिश झाडू राहिला. अबे तर जाऊ द्या ना, झाडू द्या ना बुड्याला इंग्लिश, आपण बुड्याले गावरान भाषेत घरी घेऊन जाऊ.
हो, आपण बुड्याला घेऊन जाऊ गावरान भाषेतनी घरी. पण ते मानलं बाकी गेंग्याच्या दिमाकाले, त्यानं बराबर बुड्याची नस पकडली. बुडी उपाशी आहे म्हणे. झटपट तर बुडा उठला, नाही तर तवाचा विन्या करायला बुडा उठा उठा. बुडा ना हालिंग ना डोलिंग पुक पुक करिंग. आणि गेंग्यानं म्हटल्याबरोबर बुडा एकदम डोळे उघडिंग. या रे सरे समोर या, बुड्याला खांदा द्या, आपण बुड्याला घरी घेऊन जाऊ.
What? Who is this हुकेल young man? I am अभि जिंदा हाईंग, खांदा नाही. मले उचलून न्या बापा, मले उठता नाही उरायला. खांदा बिंदा नका देऊ ना, जिताव ना मी.
अरे बाप, बुडा एवढा टाईट असून बुडाला बरोबर माहित आहे खांदा दिला काय होते तर. अरे जाऊ दे रे, चला बुड्याला उचलून घेऊन जाऊ.
अरे बुवा, काहीच चालू राहिलो रे आपण. अबे झाकट पडली ना, चालूच राहिलो चालूच राहिलो. या मंग्याचं घर काही येऊन नाही राहिलं. कुठे चालवलं रे भुऱ्यानं आपल्याला? Young man follow me. अरे काय यंग मॅन फॉलो मी लेका, काहीच चालू राहिलो आपण. चालू चालू म्हटलं झाकट पडली, पण या मंग्याचं घर काही येऊन नाही राहिलं. तू कुठे नेऊ राहिला आम्हाला? किती वेळचा चालू राहिला? ए भुऱ्या, अबे कुठे आहे मंग्याचं घर? तू म्हणस लेका जवळ आहे, अजून येऊन नाही राहिलं.
हा भुऱ्या, चकवा तर नाही, काहीच चालून राहिलो आपण, मंग्याचं घर काही येऊन नाही राहिलं. भुऱ्या चकवा अशीन बहुतेक.
गेंग्या, मी काय ता चकवा बे? अरे हाव लेका भुऱ्या, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. या गेंग्याचा आणि या केशाचा पाय भरला होता, बहुतेक चकवा लागला. लेका तू चकवा आहे बहुतेक. अबे पण लेका तो पाय तर सरके वय, चकव्याचे पाय उलटे असतात. मी पहिले चकना होतो, चष्मा लावू लावू सरका पाहू लागलो. याचा असा अर्थ नाही की मी चकवा बनीन म्हणून. का बेले का विन्या, हा बुडा तर चकवा नाही. हा आपल्याला भेटला तरीपासून आपण घुमून राहिलो घुमून राहिलो. या बुड्याचा पाय बी म्हटलं तिरपा तारपा होता.
अरे बापा, मायाकडे कायले पाहू राहिला तू? Why you seeing me? मी म्हटलं I am not चकवा. लेको तुम्ही गल्ली बोळानं फिरू राहिले, सरक्या टप्पर रस्त्यानं माझ्या घरी जायचं तर चालले गल्ली बोळानं, या गल्लीत घुसू दे नाही, इकडून जाऊ नाही तिकडून जाऊ, असं चालू आहे तुमचं. मग झाकट पडीन नाही तर काय होईन तुम्हाला?
नाही नाही, बुडा 100% चकवा नाही. चकवा का नाही गावरान मारत नाही, बुडाना गावरान मारेला आहे. अबे टीन टप्पर, तुले मी तेच सांगू राहिलो, आपल्यातला कोणी चकवा नाही ना आपल्याला चकवा लागला बी नाही. सरके चाला, तवाचा गल्ली बोळातून चालू राहिले. हा झिंगऱ्या तुले म्हणते या गल्लीतून चाल, आणि ते गेंग्या म्हणते त्या गल्लीतून चाल. निवराला इकडून तिकडून, सरके चाला. आता गल्ली बोळातून जायचं काम नाही. फॉलो मी, मला रस्ता सारा माहित आहे. अरे बेटाजी, हा भुऱ्या बी इंग्लिश बोलू राहिला. म्हटलं याने इंग्लिश मारली बिरली काय? आबे नाही ना बे झिंगऱ्या, भुऱ्याने मारू शकत. त्यासाठी म्हटलं खिशातनी दमडी लागते. अन भुऱ्याच्या खिशात का नाही खळकू बी राहत नाही. ते गरीब असतात की गरीब, गरीब पेक्षा बी गरीब आहे भुऱ्या, अल्ट्रा प्रो मॅक्स गरीब.
मले म्हटलं सर ऐकू येते, देवानं कान दिलायत मले. झिलप्या जाळणं बंद करा आणि चला सरके टपोर. अबे पण लेका आता का नाही हिव लागू राहिलं ना मले, आता याच्या पुढे मी येऊ शकत नाही. हो बे लेका, थंडी सुरू झाली, मले बी लागू राहिली आता. अबे चला ना, त्या तती पुढे मला शकोटी दिसू राहिली, तती थोडा वेळ अंग शक जा, मग चालले जाऊ आपण मंग्याच्या घरी. हो चला चला, शकोटी आहे ती, मस्त ताप चालू आहे, थोडासा ताप शकू आपण आणि मग पुढे जाऊ. हे पा, आम्ही काय म्हणतो, आपण चौघांना हे सासू आणली तर या ताप झाला. आता कोणी म्हणजे कोणी कोणी बी येऊ, त्याला त्याची सासू आणल्याशिवाय तापावर शेकू नाही द्यायचं.
अरे बा, कोणालाच नाही का? कोणालाच नाही? तुझ्या बाप आला तरी बी नाही?
हाव ना हो, माया बापाला बी माया बापाला तर राजा शेकू द्या लागेल ना. बाप होय तो माया, त्याच्या बदल्यात मी आणली नाही का सासू?
हा ते नाही जमत. आता तो बोलला ना, तू बोलला म्हणजे देव बोलला. बाबू तो म्हणला ना की आता कोणी बी येऊ, त्याला सासू आणल्याशिवाय तापावर बसू द्यायचं नाही. मग तुझ्या बाप असो का कोणी बी असो, आता त्यानं सासू आणली तरीच तो तापावर बशीन.
अरे नाही ना राजा, ऐकत जा ना तुम्ही, बाप होय तो माया. आणि ते मी काय म्हणतो, ते काही इकडे येणारच नाही. समजा ते संध्याकाळून जेवले खावले की ते फिरायला निघतात आणि त्या टायमाला जर इकडून चक्कर मारली तर आमाशे उभे राहतील ते. तर मग राहू द्या ना राजा, असं काय करता? म्हणजे मी बोललो म्हणजे काही बी का?
अरे तर मग पहिले कायले बोलला? पहिले बोलायच्या वेळेस विचार करायचा ना. तू काय बोलला, कोणी बी आलं तर त्याला उभं राहू द्यायचं नाही म्हणून.
अरे राजा, सभागतीत निघून गेलं ते. मी आता ऐकत जाणार, आले त्याची गोष्ट आहे ना ते, तसे ते येतीलच नाही. ते कसं जेवल्या खाल्यावर फिरायला निघतात ते, आणि एवढ्या थंडीत निघून बी नाहीत ते. जर आले तर उभे राहतील आमाशे.
आहा, वो ना जमे सब, आता जमतच नाही ते.
बरं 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 बरं, माया बाप आला तरी सासू आणल्याशिवाय बसू नका देऊ. पण तुमचे बी बापा जरी आले की नाही तर त्यानं बी सासू जोपर्यंत आणत नाही तोपर्यंत मी उभं राहू देणार नाही. मग पाहिजा तुम्ही.
अरे चालते आम्हाले. हे पाय, आमच्या दोघांचे बाप आहेत की नाही पिऊन फुल टलवल आहेत, ते काही बाहेर निघत नाही, ते थंडी बी वाजत नाही. आणि राहिलं यायचा बाप, यायचा बाप कवाचा ढगात गेला, तो काय राहीन खाली.
हा हा हा, काय ताप केला पोट्टे ना, एकच नंबर.
अरे हो हो, अरे जमत नाही ते, तापावर उभे राहा तुम्ही. जा पहिले सासू आणा मग उभे राहा.
कायची सासू? अरे काही नाही, उभं राहू दे मला.
अरे ऐकू येत नाही का तुम्हाला? ते पोट्ट्या का जोर माराले तुम्ही? पोट्टा दिसला म्हणजे धाक दाखवू राहिले का? आम्ही बी आहो इथं, जा पहिले सासू आणा मग उभे राहा.
अबे भंटलो, रात्रीच्या म्हटलं ताप करून बसता, तुम्हाला घरात काही काम धंदे नाही? असं गावातलं कोणी आला मोठा माणूस तर त्याची इज्जत बी ठेवत नाही तुम्ही. हा, मला सासू आणा सांगू राहिले.
अरे पारे पारे, आपल्या तापावर उभं राहून शेकू राहिले ना आपल्याला भंटल म्हणून राहिले.
अरे कोणाला कोणाला भंटल म्हणाल तुम्ही? अरे राजा आमच्या तापावर उभे राहिले आणि आम्हाला भंटल म्हणून राहिले. आम्ही मी एक एक काम कर रे, ते जळकी लाकूड दे माझं, त्याला दाखवतो मी भंटल बना.
आपलंच आपल्या गळ्यात येईन, इथून सटकाले पुरते. हे भंटल पोट्टे आहेत, काही सांगता नाही येत. एखादा लाकूड फाकूड मारतीन जळ का आपल्याला, फुकट दवाखान्याचा खर्च जायला पुरते यातून. चाललो चाललो मी, मी नाही थांबत तुमच्या जवळ. भंटल लेकाचे कुणीकडचे.
पाहिलं का, पाहिलं का तुम्ही? आपल्याच तापावर उभा राहिला आणि आपल्याला भंटा म्हणून गेला तो.
अरे बापा, त्याला आमासक शकू दिलं असतं तर त्यानं काही म्हणलं नसतं. तुम्ही शकू दिलं नाही तर मग म्हणणार ना तो.
अरे पण आपलं ठरलं काय होतं? कोणी बी येऊ, त्याले सासू आणल्याशिवाय इथं उभं राहू द्यायचं नाही. मग कसं काय ते शकू द्यायचं? तो सासू बी आणत नाही म्हणे आणि उभं बी राहू द्या म्हणे, मग कसं काय जमीन? अरे बाप रे बाप, गावातली प्रतिष्ठित मंडळी चौघ चौघ एका ठिकाणी. अरे बाप, काय चालू काय चालू काय ती? अरे तुला दिसून नाही राहिलं का? मच्छी भुजू राहिला मी, मच्छी. अरे वा, अरे वा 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 वा, मस्त मस्त. मला नाहीतरी भूक लागली होती, एकदम टायमावर आलो, वक्तावर आलो मी. पैसे घेजा या विन्याकडून पैसे घेजा, पण मला मच्छी दे जा.
अरे फुटक्या डोळ्याच्या, मच्छी कुठे भाजू राहिलो आम्ही अति? अबे अति आम्ही ताप केला, तापावर शकू राहिलो, दिसून नाही राहिलं तुले?
घे रे बाबू दाबूनची गोई, मच्छी खायची न तुले. घेतली ना उतरून, झाली ना फोतरी.
अरे ते सरळ ठीक आहे तुमचं, पण मला एक सांगा, या बुड्याला असं खांद्यावर घेऊन कुठे चालवलं तुम्ही?
अ झिंगऱ्या, मी काय म्हणतो, या बुड्याला ठेव खाली आणि चला आपण तापावर शेकू. बुड्याले का? बुड्याले आम्ही अमेरिकेला नेऊ राहिलो, चालता का तुम्ही? हा, हा, हा. आता गमून राहिलं, एक नंबर. आता तापानं जरा बरं वाटू राहिलं.
अबे ओ, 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 पहिले सासू घेऊन ये मग उभं राह, ते काही जमत नाही. आम्ही ठरवेल आहे, सासू आणल्याशिवाय अति कोणाला उभं राहू द्यायचं नाही. पहिले त्याला तुतळला मागे कर, त्या केस चालले माझ्या तोंडात.
अरे अरे जाय जाय, पहिले सासू घेऊन ये, मग तापावर उभा.
अरे कुठून कुठून आणू, अजून माझ्या लग्नच झालं नाही.
अरे आपली नाही तर कोणाची बी आणली चालते का? या बुड्याची सासू आहे अजून, आणू काय?
अरे मॅट आहे का तुम्ही? अबे लेको, सासू म्हणजे लाकडं लाकडं पाहिजे आपल्याला, काही काळ्या कुळ्या काही काही बी घेऊन या. आती म्हटलं ते जे आपण ताप केला की नाही तो आणखीन घंटाभर चालते मग. घेऊन या, जा बरं, आणा बरं काळ्या कुळ्या काही काही घेऊन या.
अरे राहू द्या ना, थोडस उभं राहू द्या. आता आम्ही कुठून आणाव काळ्या कुळ्या? आता एवढ्या अंधारात कुठे हात घाला इचुकाट्याचं? आम्हाला उभं राहू द्या आम्हाला, आम्ही काय अति घंटाभर थांबणार नाही. या बुड्याला घरी पोहोचवायचा ना आम्हाला.
अरे तू घंटाक बरोबर आहे का 5 मिनिटं उभा आहे ते आम्हाला काही घेणं देणं नाही. पहिले तू सासू आण, तै तर उभा राह ती.
ओय मी काय म्हणतो लेको, मी एक आयडिया करू का? हे तसे काही उभे राहू देतील नाही तुम्हाला. माझ्याजवळ एक आयडिया आहे, तुम्हाला जमते का सांगा.
गेंग्या खरं बी तो आयडिया काम करतात. मग बुडा कानी उठला होता, आता पाय काही ना काही झोलझाल जमव, आम्हाला इथं 15-20 मिनिटं उभं राहू दे, काही ना काही करले का.
अबे 15 मिनिटाची काय गोष्ट करत तुले, चांगले घंटा 2 घंटे उभे राहू देतील, काहीच म्हणतील नाही. सासू आण का काही आण, काही घेणं देणं नाही, सर्व हेच आणतील. तू पाय फक्त मजा
कर ना मग लेका, काय झिलप्या झाडू राहिला ती, वय लवकर कर काय ना काही.
आचा कुचा काचा आचा काचा कुचू.
अरे का रे, हू टोल्ड माय पोरं की सासू आणिंग तैच उभं राहीन? कोण म्हणे रे ते?
आम्ही म्हटलं आमचा नियमच आहे तो, अति सासू आणल्याशिवाय कोणाला उभं राहू द्यायचं नाही, ते जमत नाही. सासू आणा पहिले, मग ताप शेका.
अरे म्हणजे तुम्ही का पोट्ट्याले उभं राहू देत नाही का? तुम्ही ताप केला म्हणजे का लय झालं का? त्या पोट्ट्याले उभं राहू द्या, नाही तर भेटो मग पहा तुम्ही मजा.
अरे बुडा, आम्ही का त्याले मना केलं का? आम्ही फक्त एवढंच म्हणलं की उलच्या काळ्या कुळ्या आणा, काळ्या कुळ्या आणल्याशिवाय आम्ही काही उभं राहू देत नाही.
असं आहे का ते? बर, मग मी काय म्हणतो, मी चाललो तो बायकोजवळ, तो बायकोला सांगतो की तुया नवरा मस्त पिऊन पळेला गटारीतनी आणि तुम्ही तिघं रे तुमच्या बापाजवळ जातो आणि त्याला सांगतो की पोट्टे वाया चालले तिथं, म्हणणं ते तीन पाणी खेळू राहिले ते. मग पा पा मजा तुम्ही.
अरे बुडा, म्या काही म्हटलं नाही, हे तिघच म्हणून राहिले तेव्हाचे, मी एक शब्दही बोललो नाही. म्या फक्त म्हटलं बा की तुम्हाला कुठे घेऊन चालले एवढंच बोलेलो मी. माया घरी काही सांगू नका.
अरे नाही नाही बुडा, नाही, काही काही जाऊ नका. घंटाभर काय, चांगला 2-3 घंटे उभे राहते. लागन तर आम्ही आणतो काळ्या कुळ्या, आम्ही आणतो, आम्ही आणतो सासू आणि यायला शेकू देतो ताप, काही वांदा नाही. थांबा थांबा, अतिच थांबा, काही जाऊ नका आमच्या घरी.
अरे काही वांदा नाही बुडा, दिवस निघेपर्यंत उभं राहू द्या त्याले, आम्ही आणतो काळ्या कुळ्या, तोपर्यंत त्याला शकू द्या, काही वांदा नाही.
आता माय तुम्ही अति आहे का? मी साऱ्या गावात नाही पाहू राहिली, सकाळून पासून जायला तुम्ही आणि अजून आले नाही घरी. म्हटलं कुठे गेले, तर तुम्ही आती आहे पोट्ट्या पट्ट्यात नाही ताप शेकू राहिले.
Oh my God, my darling Kanta, तुला माई केवढी काळजी होय, तू मले पाहत पाहत आतलोक आली माय डार्लिंग कांता.
माय बाई, कुब्बट कुब्बट वास, आज बी मुताळ पिऊन आले. म्हणून तर म्हणलं की एवढी इंग्लिश काऊन झाडू राहिले. चला तुम्ही घरी, तुम्हाला दाखवते मी आता काय तर इंग्लिश बिंग्लिश सर्व दाखवते, चला घरी. ओ गेंग्या, बाजूल होय, त्या बुडा बुडीचं काय भांडण लागलं ना बेटा, तर ती का मारामारी झाली ना तर तू चपटा चुपटा उजनाशीन होय इकडे.
Oh my darling, I am not peeing, I am not drinking, I am always tight. I am sorry, आज लिटिल बिट झालं ना, मग मी काय म्हणतो, माफ कर मले.
हा हा, साजरं माफ करते, पहिले घरी वा, सारखे टपोर घरी चला तुम्ही. तुम्ही का आती 5 मिनिटं बी उभं राहिले ना तर आतीच मग तुम्हाला इंग्लिश दाखवते मी.
मला का काही दाखवू नको. मी काय म्हणतो, मी येऊ राहिलो घरी, मी सरकटोपर घरी येऊ राहिलो, आपण काही करतो नको हा. माफ कर मला, मी याच्यानंतर थेंब बी घेणार नाही.
थेंब घेणार नाही, थेंब घ्यायच्या लायकीच ठेवत नाही. थांबा तुम्ही, तुमच्या मागेच येऊ राहिली मी. आणि तुम्ही रे मोकाटे हो, काय बसले आती? रात्रीचे 12 वाजवले तरी आती उभ्या तुम्ही, वा आपापल्या घरी. तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला, मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? पटापट लाईक करा, लय मोठे लाईक करा, लाईक लयच कमी होऊ राहिले ना. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर ते कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा, व्हिडिओ तुमच्या दोस्ता मित्रात शेअर करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही दररोज तुमच्यासाठी आणत असतो. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.